जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पन्हाळा किल्ल्यावरील एक ऐतिहासिक ठिकाण pusati buruj. हे नाव ऐकताच मनात येते युद्धाची तयारी, तोफा, शस्त्र आणि मराठ्यांचा पराक्रम. kolhapur च्या उत्तरेला असलेला पन्हाळा किल्ला म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील एक महत्त्वाचं पान. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेकदा येथे वास्तव्य केलं. याच किल्ल्यावरून अफजलखान मोहिमेनंतरच्या काळात अनेक लढाई आणि निर्णय झाले आणि या सगळ्यात pusati बुरुजाचं विशेष महत्त्व आहे. pusati buruj हा पन्हाळा किल्ल्याचा एक भाग आहे, जो किल्ल्याच्या कड्याला लागून असलेला एक भव्य buruj आहे. याचे ऐतिहासिक महत्त्व मोठे आहे, कारण सोळाशे साठ मध्ये जेव्हा सिद्दी जोहरने पन्हाळा किल्ल्याला वेढा घातला होता, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी याच मार्गाने पन्हाळगडावरून vishalgad आकडे निसटण्याचा याचा उपयोग केला होता. या बुरुजाला पिछाडी buruj असेही म्हणतात आणि ते टकमक buruj पासून जवळ आहे. पन्हाळा किल्ला बाराव्या शतकात शिलाहार राजवंशाने बांधला होता आणि शतकानुशतके विविध राजवटींनी या किल्ल्याचा ताबा घेतला. pusati बुरुजाजवळ राजदिंडी देखील आहे, जी छत्रपती शिवाजी महाराजांनी सिद्दी जोहरच्या वेढ्यातून निसटण्यासाठी वापरलेल्या मार्गांपैकी एक होती. हा buruj सूर्यास्ताच्या सुंदर दृश्यासाठी ओळखला जातो. pusati म्हणजे शस्त्रसाठा. या बुरुजात मराठा सैनिक आपले शस्त्र, तोफा आणि युद्ध सामग्री ठेवत असत. हे एक प्रकारे हत्यारखाना होतं, म्हणून या बुरुजाला pusati buruj असे नाव पडलं आहे. याच ठिकाणी लढाईपूर्वी सैनिक आपले शस्त्र सज्ज करत आणि युद्धासाठी तयार होत. जेव्हा मोगल आणि आदिलशाही सैन्याने पन्हाळ्यावर हल्ला केला, तेव्हा मराठा सैनिकांनी याच pusati बुरुजातून तोफांचा मारा करत किल्ल्याचे रक्षण केले होते. काही इतिहासकार सांगतात की इथूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूच्या हालचालीवर लक्ष ठेवून युद्धनीती आखली होती. हा buruj म्हणजे मराठा शौर्याचा जिवंत पुरावा आहे. आज pusati buruj पर्यटकांसाठी खुले आहे. तिथून संपूर्ण पन्हाळ्याचं विहंगम दृश्य दिसतं. ज्याला इतिहासाची ओढ आहे त्याच्यासाठी हे ठिकाण म्हणजे जणू काळाच्या मागे जाण्याचा अनुभव. मित्रांनो, तुम्ही पन्हाळा किल्ल्यावर गेला तर pusati buruj नक्की पहा. तो केवळ दगडाचा बांधकाम नाही, तर मराठ्यांच्या पराक्रमाची जिवंत आठवण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवराय.